नमस्कार. नवीन वर्ष सुरू होतंय. नवीन वर्ष म्हणलं की प्रत्येकाला नवीन वर्ष कसं जाईल हे सगळ्यांना उत्सुकता असते. आपल्याकडे आज ज्योतिषशास्त्रामध्ये असलेले जोशी सर आलेले आहेत, तर आपण त्यांनाच विचारूया. नमस्कार सर.
एका राशीत तो राहतो आणि दुसरा ग्रह आहे त्याच्या खालोखाल राहू आणि केतू आणि त्याच्यानंतर मग गुरु.
हो,
राहू आणि केतू हे साधारण अठरा महिने एका राशीमध्ये असतात आणि गुरु महाराज हे साधारण तेरा महिने एका राशीमध्ये असतात. मग ज्यावेळेला ह्या मोठ्या ग्रहांचा बदल त्या वर्षात जेव्हा जेव्हा होतो त्यावेळेला त्यावरून त्या राशींवर होणारे ग्रहांचे परिणाम. मेष राशीला जून महिन्यापर्यंतचा कालखंड म्हणजे एकोणतीस मे पर्यंतचा कालखंड हा काही दृष्टीने आर्थिकदृष्ट्या आणि नवीन व्यवसाय सुरू करण्याच्या दृष्टीने खूप चांगला जाणार आहे. आणि त्याचबरोबर लाभस्थानातला शनी महाराज, लाभस्थानातले शनी महाराज, लाभस्थान हे मित्रांच्या दृष्टीने आपण बघतो, मित्र, मोठा भाऊ यांच्या दृष्टीने लाभस्थान बघतो. तेव्हा मेष राशीच्या बाबतीमध्ये एखादा जुना कोणीतरी मित्र, कारण की जुन्या गोष्टी शनीवरून बघतो, म्हणून जुना कोणीतरी मित्र जे दोघांचं काही एकत्रीकरण होईल, व्यावसायिक एकत्रीकरण होईल, त्यातून जे लाभ मिळणार आहेत ते त्यांना एकोणतीस मार्चच्या नंतर सुरू होतील आणि जूनच्या नंतर त्याची स्पष्टता यायला सुरुवात होईल.
म्हणजे मार्चपर्यंत एक कालखंड मिळतोय आणि नंतर जून नंतर वेगळा कालखंड.
हो,
तर मार्चमध्ये असं काय होतंय की जून नंतर वेगळं काय होणार आहे किंवा मा
मी आत्ता सांगितलं की जे मोठे ग्रहांचे बदल होतात त्यावरून भविष्य ठरवलं जातं, राशी भविष्य ठरवलं जातं.
हो,
त्यावेळेस मोठ्या ग्रहांपैकी जो गुरुग्रह आहे, जो तेरा महिने एका राशीत राहतो, तो एकोणतीस मार्चच्या दिवशी हा वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश करत आहे. म्हणून तेव्हापासून प्रत्येक राशीच्या संदर्भात त्याचं होणारं भाकीत हे बदलत आहे.
अच्छा. पुढची राशींचं काय?
कर्क राशी ही थोड्या थोड्या ही संकटांना ही भिणारी किंवा त्याच्यावर खूप विचार करणारी राशी आहे. त्यामुळे कर्क राशीच्या बाबतीत जर पाहिला आणखीन काही त्रास झाले जे पारिवारिक जीवनामध्ये दोन हजार चोवीस मध्ये, कारण की एका बाजूला आपण एकाच बाजूने विचार करतोय गुरुच्या बाजूने, पण दुसऱ्या बाजूने जर का विचार केला तर त्याच्यात आपण शनी महाराजांचा विचार केला तर अष्टम स्थानातून शनीचं भ्रमण हे होत होतं.
हम्म.
अष्टम स्थानातून नवम स्थानात शनी महाराज दोन हजार पंचवीस मध्ये जातील, त्यावेळेला मात्र कर्क राशीला जे पारा पारिवारिक जीवनामध्ये आरोग्याच्या बाबतीमध्ये ज्या काही तक्रारी आल्या त्या सगळ्या दूर होतील, एवढी शक्ती शनी महाराजांच्या भाग्यस्थानात आल्यामुळे त्यांना प्राप्त होईल. आता आपण सगळ्यात जी